शनिवारी Delhi विधानसभेच्या सत्तर जागांचा निकाल जाहीर झाला. या निकालात तब्बल सत्तावीस वर्षानंतर भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं. नियमानुसार दिल्लीत कोणत्याही पक्षाला बहुमतासाठी छत्तीस जागांचा आकडा पार करणं गरजेचं होतं. मात्र भाजपला अठ्ठेचाळीस जागा मिळाल्या असल्याने दिल्लीत आता भाजपचा मुख्यमंत्री बनणार आहे. पण तिकडं आम आदमी पक्षाला मात्र बावीस जागावरच समाधान मानावं लागलंय. तर काँग्रेसने याही निवडणुकीत आपली पराभवाची मालिका कायम ठेवत पुन्हा एकदा भोपळाच मिळवला. खरं तर यंदा मुख्य लढत भाजप आणि आप या दोन पक्षातच होती. पण सलग दोन टर्म निवडून आलेल्या आम आदमी पक्षाची यंदा अशी पिछेहाट का झाली? या निवडणुकीत त्यांचा पराभव का झाला? असे सवाल आता उपस्थित होत आहेत. वस्तुतः प्रत्येक निवडणुकीत काही प्रमुख घटक जरूर असतात की जे निवडणुकीच्या निकालावर परिणाम करत असतात. दिल्लीची निवडणूकही याला अपवाद नव्हती. म्हणून आम आदमी पक्षाच्या पराभवामागच्या चार प्रमुख घटकांचा किंवा कारणांचा उहापोह आपण करणार आहोत. तसंच Delhi विधानसभा निवडणुकीवर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनीही महत्त्वपूर्ण भाष्य केलं आहे. arvind kejriwal आणि एकूणच आपच्या पराभवावर ते नेमकं काय म्हणाले आहेत ते देखील आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर दिल्लीत आपचा पराभव होण्यामागच्या चार कारणांपैकी पहिलं कारण म्हणजे आपचा स्वतंत्र लढण्याचा निर्णय. खरं तर दोन हजार तेरा साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टीने बहुमत मिळवलं होतं. तेव्हा दिल्लीत त्यांचं पहिल्यांदा सरकार स्थापन झालं. त्यानंतर पुढं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही त्यांनी आपली विजयी घोडदौड कायम ठेवत दुसऱ्यांदा सरकार स्थापन केलं. त्या दोन्ही निवडणुका त्यांनी काँग्रेसच्या साथीनेच लढल्या होत्या. शिवाय लोकसभा निवडणुकीवेळी दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेस हे इंडिया आघाडीच्या माध्यमातून एकत्र निवडणूक लढले होते. याचा आपला फायदा झाला असल्याचं दिसून आलं. मात्र यंदा विधानसभा निवडणुकीपूर्वीच आपने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला, पण त्यांच्या याच निर्णयांचा त्यांना फटका बसला. कारण स्वतंत्र लढण्यामुळं काँग्रेस आणि आपचं मतविभाजन झालं आणि arvind kejriwal, मनीष सिसोदिया यांच्यासह आपचे अनेक नेते निसटत्या फरकाने पराभूत झाले. पक्षाचे संयोजक arvind kejriwal हे नवी Delhi मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. इथं केजरीवाल यांच्यासमोर भाजपचे प्रवेश वर्मा आणि काँग्रेसचे संदीप दीक्षित यांचं आव्हान होतं. या लढतीत भाजपच्या प्रवेश वर्मा यांनी आपच्या arvind kejriwal यांचा चार हजार एकोणनव्वद मतांनी पराभव केला. तर इथं काँग्रेसचे उमेदवार असलेल्या संदीप दीक्षित यांना चार हजार पाचशे अडुसष्ट मतं मिळाली. केजरीवाल यांच्या पराभवात संदीप दीक्षित यांना मिळालेली मतं निर्णायक ठरली. आप आणि काँग्रेस एकत्र असते तर कदाचित इथं केजरीवाल जिंकले असते. आम आदमी पक्षात केजरीवाल यांच्या खालोखाल महत्त्वपूर्ण नेते असलेल्या मनीष सिसोदिया यांना जंगपुरा विधानसभा मतदारसंघात भाजपच्या तरविंदर सिंह मारवाह यांच्याकडून अवघ्या सहाशे पंच्याहत्तर मतांनी पराभूत व्हावं लागलं. इथं तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले काँग्रेसचे उमेदवार फरहाद सुरी यांना तब्बल सात हजार तीनशे पन्नास मतं मिळाली. इथंही सिसोदिया यांच्या पराभवाच्या अंतरापेक्षा काँग्रेसला असलेल्या मतांची संख्या अधिक होती. तर मालवीय नगर मतदारसंघात आपचे सोमनाथ भारती यांना भाजपच्या सतीश उपाध्याय यांच्याकडून दोन हजार एकशे एकतीस मतांनी पराभूत व्हावं लागलं होतं.
इथंही काँग्रेसचे उमेदवार जितेंद्र कुमार कोचर यांना सहा हजार सातशे सत्तर मतं मिळाली. याशिवाय दिल्लीतील राजेंद्रनगर मतदारसंघात आपच्या दुर्गेश पाठक यांना भाजपच्या उमंग बजाज यांच्याकडून अवघ्या बाराशे एकतीस मतांनी पराभूत व्हावं लागलं. इथंही काँग्रेसला चार हजार पंधरा मतं मिळाली. मतविभाजन झालं नसतं तर कदाचित इथं आपचा उमेदवार विजयी झाला असता. तसंच आपचे युवा नेते सौरभ भारद्वाज यांना ग्रेटर कैलाश मतदारसंघात भाजपच्या शिखा रॉय यांच्याकडून तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पराभूत व्हावं लागलं. इथं काँग्रेसच्या उमेदवाराला सहा हजार सातशे अकरा मतं मिळाली. इथंही मतविभाजनाचा फटका आम आदमी पक्षाला बसला. विविध मतदारसंघामध्ये आप आणि काँग्रेसमधील मतांच्या विभाजनामुळं आपचा पराभव कमी फरकाने झाला. पुढचं कारण आहे भाजपचा दमदार प्रचार आणि सूक्ष्म नियोजन. भाजपच्या निवडणूक प्रचारात प्रामुख्याने राष्ट्रीय मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलं गेलं. कायदा आणि सुव्यवस्थेवर भर दिला गेला. यात पंतप्रधान Narendra Modi यांचं नेतृत्व महत्त्वाचं होतं, कारण ते पक्षाच्या रणनीतीमधील मध्यवर्ती व्यक्ती होते. त्यांच्या प्रचंड लोकप्रियतेने भाजपच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावली. दिल्लीत देशाच्या सर्व भागातील लोक राहतात हे लक्षात घेऊन पक्षाने निवडणुकीचे काळजीपूर्वक नियोजन केलं. या विविध मतदारांना आकर्षित करण्यासाठी राज्यात आणि केंद्रात एकच सरकार असल्यास विकास गतीने होऊ शकतो ही भावना रुजवण्यासाठी घरोघरी जाऊन त्यांच्या मतदारांशी संवाद साधला. छोट्या छोट्या बैठका घेतल्या, याचा भाजपला फायदा झाला. दुसरीकडे arvind kejriwal आणि त्यांच्या संपूर्ण टीमवर पद्धतशीरपणे नियोजनबद्ध हल्ले चढवण्यात आले. arvind kejriwal यांचे शीशमहल किंवा मद्यधोरण गैरव्यवहार प्रकरण अशी एक एक प्रकरणे आम आदमी पक्षाच्या विरुद्ध भाजपने पद्धतशीरपणे समोर आणली आणि हेच मुद्दे मोठे बनवले. पंतप्रधान मोदींपासून ते Amit Shah पर्यंत प्रत्येकाने निवडणूक प्रचारादरम्यान हा मुद्दा जोरकसपणे वापरला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या योजना आम आदमी पक्षाच्या होत्या त्या योजना आम्ही बंद करणार नाही, त्या सुरूच ठेवून त्यांच्यासोबत आणखीन चांगल्या योजना दिल्लीकरांना देऊ असं भाजपने म्हटलं होतं. या सगळ्या गोष्टी Arvind Kejriwalांच्या विरुद्ध गेल्याने निकालातून दिसून येतं. खरं तर यंदाच्या निवडणुकीत आम आदमी पक्षाला भाजपच्या सूक्ष्म नियोजनाचा पत्ताच लागला नाही, त्यामुळंच त्यांचा पराभव झाल्याचं दिसून येतं. पुढचा मुद्दा आहे स्थानिक समस्या आणि महागाई. दिल्लीतील वाढती महागाई आणि निराकरण न झालेले स्थानिक प्रश्न मतदारांसाठी एक प्रमुख चिंतेचा विषय बनले. आप सरकारने सुरुवातीला काही आश्वासनं दिली असली तरी दिल्लीतील पाणी संकट आणि यमुना नदीचं प्रदूषण यांसारख्या समस्यावर कधीही प्रभावीपणे लक्ष दिलं गेलं नाही. शिवाय याच दरम्यान केजरीवालांच्या यमुना नदीत विष असल्याच्या वक्तव्यावरून त्यांच्यावर टीका झालेली पाहायला मिळाली. यमुना नदीची अवस्था पाहता दिल्लीच्या मतदारांनी केजरीवाल यांना दोनदा सत्तेवर बसवलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तर त्यांनी नदी स्वच्छ करण्याचे आणि ती लंडनच्या थेम्स नदी इतकी स्वच्छ करण्याचे आश्वासन दिलं होतं. मात्र गेल्या दशकात यमुनेची स्थिती बदललेली नसल्याने आणि केजरीवाल हे महत्त्वाचं आश्वासन पूर्ण करण्यात अपयशी ठरल्याने त्यांची विश्वासार्हता धोक्यात आली.
दुसरीकडे प्रचारादरम्यान पंतप्रधान Narendra Modi ंनी म्हटलं होतं की Delhi चे अस्तित्वच यमुना आईच्या कुशीत बहरलं आहे. यमुनेचं दुःख पाहून Delhi तील लोकांना वाईट वाटत आहे. मी संकल्प केला आहे की आपण यमुनाजीला Delhi शहराची ओळख बनवू. कितीही वेळ किंवा शक्ती लागली तरी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. मोदींच्या या भाषणाचा दिल्लीकरांवर सकारात्मक परिणाम झालेला पाहायला मिळाला. पुढचं कारण आहे आपवर भ्रष्टाचाराचे आरोप आणि अंतर्गत कलह. भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे आपला मोठं नुकसान सहन करावं लागलं. लाचखोरी आणि दारू घोटाळ्याप्रकरणी Arvind Kejriwal यांच्यासह प्रमुख नेत्यांना अटक करण्यात आली. जरी त्यांना जामीन मंजूर झाला असला तरी या आरोपामुळं पक्षावरील जनतेचा विश्वास लक्षणीयरित्या कमी झाला. या आरोपामुळं चालू असलेल्या कायदेशीर लढायांसह अनेक मतदार आपकडं संशयाच्या नजरेने पाहू लागले, ज्यामुळे पक्षाच्या जिंकण्याच्या शक्यता आणखीनच कमी झाल्या. शिवाय केजरीवाल यांच्या निवासस्थानाचे नूतनीकरण अर्थात शीश महल हा मुद्दा आपला अडचणीत आणणारा ठरला, कारण जनतेच्या टॅक्सचे पैसे त्यांनी स्वतःच्या आलिशान घरासाठी वापरले असा आरोप त्यांच्यावर झाला. यासोबतच त्यांच्याच पक्षातील स्वाती मलिवाल यांना झालेल्या मारहाणीची खूप चर्चा झाली होती. त्यामुळे निकालानंतर स्वाती मलिवाल यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की कुणाचाही माज आणि अहंकार जास्त काळ टिकू शकत नाही. रावणाचाही अहंकार जास्त काळ टिकला नाही. हे तर केवळ Arvind Kejriwal आहेत. इतिहास साक्षी आहे की जेव्हा एखाद्या महिलेशी कोणी वाईट वर्तणूक केली असेल तर देवाने त्यांना शिक्षा दिली आहे. त्याचाच परिणाम म्हणजे Arvind Kejriwal स्वतःच्या मतदारसंघातील पराभव देखील रोखू शकले नाहीत. दरम्यान Delhi विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की मी आधीच सांगितलंय की निवडणूक लढताना उमेदवारामध्ये आचरण, विचार शुद्ध असणं, जीवन निष्कलंक असणं, जीवनात त्याग असणं हे गुण जर असतील तर मतदारांना विश्वास वाटतो की आपल्यासाठी कुणीतरी करणार आहे. मी वेळोवेळी सांगत आलो, पण त्यांच्या डोक्यात ते आलं नाही. दारूच्या बाबतीतही त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला की दारूचे दुकान हा दारूचा मुद्दा का उपस्थित झाला, तर पैसा आणि संपत्ती यामध्ये ते वाहून गेले, असं अण्णा हजारे एका वृत्तसंस्थेशी बोलत असताना म्हणाले आहेत. पुढे बोलताना अण्णा हजारे म्हणाले की हे डाऊन झाले याला कारण आहे. दारूचे दुकान काढायचे, दारूचे परमिट द्यायचे हे विचार जेव्हा त्यांच्या डोक्यात शिरले त्याच वेळेला ते डाऊन झाले. जागरूक मतदार हे लोकशाहीचा आधार आहे आणि आजचा मतदार जागरूक झाला आहे. हे जेव्हा माझ्याबरोबर आले त्यावेळेला मी त्यांना सुरुवातीपासूनच सांगत आलो की जनतेची सेवा करा. सेवेचा अर्थ निष्काम कर्म. फळाची अपेक्षा न करता केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असते. अशी पूजा तुम्ही करत राहा, तुम्हाला कोणीही हटवणार नाही. सुरुवातीला बरं वाटलं, नंतर त्यांच्या डोक्यात दारूचं दुकान शिरलं, दारूचं लायसन्स शिरलं आणि घोटाळा झाला. दारू डोळ्यासमोर आली की पैसा धनदौलत आली, मग सगळं बिघडलं आणि त्यामुळंच जनतेने त्यांना जो कौल दिला तो बरोबर दिला. असे वागत असलेले लोक सत्तेवर आले तर देश, Delhi बर्बाद होईल म्हणून त्यांना नकार दिला, असंही अण्णा हजारे यांनी म्हटलं आहे. तर Delhi तील आपच्या पराभवाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.